हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय साधंसुधं जेवण, ते पण एकदम हॉटेलमध्ये मिळते त्याच्यापेक्षा जबरदस्त अशी व्हेज भाजी. सोबतच इथे मी कोशिंबीर केली आहे आणि गरमागरम चपाती बनवली आहे. तर साधंसुधं जेवणाचं ताट आहे, पण भाजी अतिशय मस्त केली आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी साध्या सोप्या साहित्यामध्ये ही भाजी होते. तर इथे मी फ्लावर घेतलेला आहे. स्वच्छ सर्व या भाज्या धुवून मी साफ करून घेतलेल्या आहेत. गाजर घेतले, शिमला मिर्च घेतली, कांदा असा मोठा स्लाइसमध्ये कापून घेतला आहे आणि मटार घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही भाज्या इथे घेऊ शकतात. बीन्स घेऊ शकतात, पनीर घेऊ शकतात. ज्या भाज्या तुम्हाला आवडत असेल त्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर सर्वात अगोदर कढई गरम झाली की ते मी एक पळी तेल टाकून घेतले. आता यामध्ये आपण फ्लावर टाकूया सगळ्यात अगोदर आणि तेलामध्ये हा फ्लावर आपण थोडा परतून घेऊया. तर 1-2 मिनिटभरासाठी हा फ्लावर तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तर अशी भाजी बनवली तर एकदम जबरदस्त भन्नाट चवीची भाजी होते. हॉटेलमध्ये सुद्धा तुम्ही भाजी कधी आणणार नाही एवढी जबरदस्त टेस्टी ही भाजी होणार आहे. तर नक्कीच तुम्ही करून पहा. आणि अगदी बेसिक मसाले वापरून आपण बनवतोय, घरामध्ये जे आपल्या मसाले असतील त्यामध्ये. तर 1-2 मिनिटभर फ्लावर चांगला तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. तर हलकासा याचा कलर चेंज झाला आहे पहा. तर हलकासा फ्लावरचा रंग चेंज झाला आहे आणि 1-2 मिनिटभर परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये टाकून घेऊयात गाजर. तर गाजरसुद्धा परतून घेऊयात. गाजरसुद्धा शिजायला वेळ लागतं म्हणून आपण सगळ्यात अगोदर गाजर, फ्लावर आणि मटर टाकून घेतला आहे. आता हे सुद्धा सर्व मिक्स करायचे आणि सोनेरी रंग येईपर्यंत थोडे याला आणखीन परतून घ्यायचे. तर जास्त आपण भाजी इथे शिजवून घेणार नाही आहोत, जस्ट 50% शिजवून घेऊयात. तर छान थोडासा याला खरपूस रंग येईपर्यंत या तेलामध्ये भाज्या आपण फ्राय करूयात. तर 1-2 मिनिटभराने तुम्ही पाहू शकतात याला छान थोडा सोनेरी रंग आलाय. तर आता इथे आपण जे आपण शिमला मिर्च आणि कांदा मोठ्या स्लाइसमध्ये कापून घेतलेला तो टाकून घेऊयात आणि ह्यासुद्धा भाज्या 1 मिनिटभर परतूया. अशा भाज्या परतून घेतल्या आणि भाजी बनवली ना खूप टेस्टी होते. याला एक छान स्मोक येतो तेलामध्ये भाज्या परतून घेतल्यानंतर. तर इथे आपल्या परफेक्ट अशा सर्व भाज्या परतून झाल्यात. तर जास्त आपण काही शिजवून घेतलेल्या नाही आहेत, 50% ह्या आपण अशा अर्ध्या कच्च्यात फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता काय करूया, या भाज्यांना आपण काढून घेऊयात. तर एका ताटामध्ये या सर्व भाज्या मी काढून घेते. सर्व भाजी मी ही काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत.
तर सर्वात अगोदर आपण या भाज्या फ्राय करून घेतल्यात. पहा, अशा हलकासा रंग येईपर्यंतच भाज्या आपण परतवून घ्यायच्यात, जास्त शिजवायच्या नाही आहेत. तर 3-4 मिनिट एवढ्या आपण भाज्या परतवून घेतल्यात. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या, 2-4 लसूण पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा असं हे जाडसर कुटून घेतले. तर आता तेल टाकून घेतले कढईमध्ये 2 पळी, त्यामध्ये छोटं 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले मग आपण टाकून घेऊयात बारीक चिरून घेतला ह्या कांदा. तर जो आपण कांदा स्लाइसमध्ये कापलेला त्याच्या आतमधला जो छोटा भाग असतो त्याचाच हे मी बारीक कांदा कापून घेतला आहे, तर तो टाकून घेतला आहे. तर थोडासा कांदा परतून घेतला की याच्यामध्ये आपण जे मिरचीचं वाटण केले ते टाकून घेऊयात आणि छान हे भाजून घेऊयात. तर मिरची, लसूण, अद्रक जे कुटून घेतले त्याचा स्वाद खूप अफलातून लागतो. तर हे चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत जरा भाजून घेऊयात आपण. मसाले जेवढे चांगले तुम्ही भाजणार तेवढीच चांगली भाजी टेस्टी होणार आहे. त्यामुळे मसाले चांगले भाजावेत म्हणजे भाज्या खूप टेस्टी होतात. तर ते पाहू शकता छान हे सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतले. तर असेच मसाले आपल्याला भाजून घ्यायचेत. तर छान मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हा मसाला भाजून घेतला आपण. आता याच्यामध्ये एक टोमॅटो त्याची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊयात. तर भाजी तुम्ही जास्त बनवत असाल तर तुम्ही 2 टोमॅटोची प्युरी टाकू शकतात. आता आपण टोमॅटोसुद्धा चांगला परतवून घेऊयात. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकतात चांगला इथे आपण टोमॅटोची चांगली प्युरी भाजून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. तर जास्त काही असे मसाले टाकणार आहेत, बेसिक मसाले आहेत तेच वापरणार आहोत. तर सर्वात अगोदर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मिरची कुटून घेताना सुद्धा मी थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी आता थोडंसंच मीठ टाकून घेतले. तुम्ही अंदाजाने मीठ टाकून घ्या आणि परत एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर आता याच्यामध्ये आपण बाकीचे सर्व मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे मी पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे, 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आहे आणि पाव चमचा इथे मी किचन किंग मसाला टाकला आहे. याच्याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला टाकला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे जे मसाले असतात जे तुम्ही भाजीला वापरत असतात ते टाकले तरी चालेल. आता हे छान आपण परतवून घेऊयात.
तर मस्त एकदम चटकदार असे मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये गरम पाणी टाकायचे, गार पाणी टाकायचं नाही. गरम पाणी टाकलं तर भाजीची चव आहे तशीच भन्नाट राहणार आहे. गार पाणी टाकलं तर सर्व भाजीची टेस्ट बदलणार आहे. त्यामुळे गरमच पाणी टाकायचे. अगदी थोडंसं टाकून घेतले पाणी, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. तर आता इथे मसाले चांगले भाजून घेतलेत, पाहू शकतात एकदम टेम्पटिंग टेस्टी असा मसाला झाला आहे. आता याच्यामध्ये आपण सर्व या भाज्या घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात. तर भाज्या अगोदरच आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत, तर 50% शिजलेल्या आहेत. आता या मसाल्यामध्ये आपण ह्या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आत्ता जर या ओलसर दिसत असतील तरीसुद्धा आपल्याला जे काही थोडीशी शिजण्याची कसर राहिली आहे ते आपण शिजवून घेणार आहोत. तर व्यवस्थित भाज्या मिक्स करून घेतल्यात तर कलर अतिशय सुरेख आला, एकदम भन्नाट दिसते भाजी. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि राहिलेली 50% भाजी शिजवून घेऊयात. जो कच्चेपणा आहे तो सर्व निघून जाईल आणि भाजी चांगली शिजली जाईल. तर 3-4 मिनिटानंतर आपण झाकण उघडून पाहूयात. 3-4 मिनिट चांगली भाजी वाफेवरती कमी गॅसवर शिजवून घेतली. हा हा हा, काय भन्नाट घमघमाट सुटलाय. तर पाहू शकतात कसला भारी रंग आला याला आणि दिसते सुद्धा सुरेख. तर हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला अशी ही भाजी मिळणार नाही, एवढी आपण घरीच साध्या सोप्या मसाल्यासोबत ही भाजी बनवली आहे. जास्त काही त्याला साहित्यसुद्धा लागलेलं नाही आहे. आता याच्यावरती छोटा एक चमचा कसुरी मेथी चोळून टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मस्त एकदम. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी हे मिक्स भाजी आपली झाली आहे. तर भाज्या व्यवस्थित चांगल्या मऊसूद शिजल्या गेलेल्या आहेत आणि भाजी व्यवस्थित अशी ड्राय झाली आहे, एकदम सुकी बनली आहे. तर दिसतेच एवढी टेम्पटिंग, खायला तर किती भन्नाट लागत असेल. तर ज्यांना कोणाला भूक नसेल ते सुद्धा 1-2 चपाती तर नक्कीच खातील या भाजीसोबत, हो की नाही? तर जबरदस्त आपलं जेवणाचं ताट साधं सोपं तयार झालेलं आहे. भाजीसुद्धा मस्त झाली आहे. त्याच्यासोबतच मी इथे कोशिंबीरसुद्धा बनवली आहे. तर ही काकडीची आणि बीटची कोशिंबीर आहे. याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि जास्त काही मेहनत न घेता आपण साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी इथे मिक्स भाजी बनवली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल की तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला त्या रेसिपी पाहायला मिळतील. तर आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये अशाच भन्नाट एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका बरं का. Bye bye.